सगळ्यांना इन्शुलिन लागत नाही. तर कोणाला द्यायचं कोणाला नाही ह्याच्यासाठी सायन्समध्ये स्टेजिंग सिस्टीम आहे.
अच्छा.
त्याच्यामध्ये आपण अवस्था घेतो. अवस्था एक असेल, कॅन्सर म्हणा, डायबिटीस म्हणा, कुठलाही आजार म्हणा, तर कुठल्या पद्धतीची ट्रीटमेंट तुम्ही देऊ शकता. स्टेज टूमध्ये काय द्यायचं, स्टेज थ्रीला काय द्यायचं, स्टेज फोरला काय द्यायचं. स्टेज फोरमध्ये जी ट्रीटमेंट लागू होईल ती स्टेज वनला होणार नाही. किंवा तो तेव्हा ही सिस्टीम आपण मनात ठेवू शकत नाही की स्टेज फोरमध्ये तू आहेस परंतु तुला पहिलं डाएट केलंच पाहिजे, ते झाल्याशिवाय तुला ट्रीटमेंटच मी देणार नाही. तर अशा पद्धतीनं सायन्सचा आउटलुक नाही. सायन्सचा आउटलुक असा आहे की डॉक्टरकडे जा, क्लिनिकल असेसमेंट होऊ दे, स्टेज ऑफ the disease ठरू दे आणि एकदा स्टेज ठरली की स्टेज फोरमध्ये जो ट्रीटमेंट पॅटर्न आहे तो लागू करा. तुमचा स्टेज वन असेल तर तुम्हाला स्टेज वनची ट्रीटमेंट दिली जाईल. सर्वसाधारणपणे स्टेज वन ओबेसिटीला डायटरी चेंजेस आणि व्यायाम हे पुरेसे पडू शकतात. स्टेज टूमध्ये डायटरी ट्रीटमेंट, व्यायाम आणि काही औषधं ही मदत करतात. स्टेज थ्रीमध्ये तुम्हाला ह्या तिघांच्या सोबतीनं ऑपरेशन लागू शकतं आणि स्टेज फोरमध्ये ऑपरेशन केल्याशिवाय पेशंट इतर गोष्टींना दाद देत नाही.
अच्छा.
त्याच्यामुळे तुम्हाला डाऊनग्रेड डिसीज करणं ही महत्त्वाची गोष्ट आहे. तर स्टेज एकदा ठरली ना की गणित सोपं होतं.
अच्छा.